श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या शुक्रवार 17 ऑक्टोबर आणि उद्या आहे वसुबारस आणि उद्यापासूनच दिवाळी सणाला सुरुवात होत आहे. दिवाळी सण हा मोठा नाही आनंदाला तोटा असं आपण दिवाळी सणाबद्दल म्हणत असतो. दिवाळी हा सण 5 ते 6 दिवसांचा असतो. वसुबारस या दिवसापासून तर भाऊबीजपर्यंत असा हा 5 ते 6 दिवसांचा सण असतो. दिवाळीच्या सणाला आपण माता लक्ष्मीचं पूजन करत असतो. आपल्या घरात माता लक्ष्मी अखंड राहावी, तिचा सदैव कृपाआशीर्वाद हा आपल्याला मिळावा यासाठी आपण लक्ष्मीपूजन दिवाळी सणाला करत असतो. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर व्हावी यासाठी आपण तिची सेवा आराधना दिवाळीच्या या 5 ते 6 दिवसांमध्ये अगदी मनोभावे करत असतो. या काळात आपण माता लक्ष्मीची वेगवेगळी सेवा करतो. त्याचप्रमाणे आपल्याला वसुबारसपासून तर भाऊबीजपर्यंत या दिवाळीच्या या दिवसांमध्ये आपल्याला गुरुचरित्रातील एका अध्यायाचं सुद्धा पठण करायचं आहे. ही सेवासुद्धा आपल्याला या काळामध्ये करायची आहे आणि अगदी प्रभावी आणि अनुभवसिद्ध अशी ही सेवा आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ कोणाला माहीत नाही, तर हा ग्रंथ अगदी सर्वांनाच माहिती आहे आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांनी गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायणसुद्धा बऱ्याच वेळा केलेलं सुद्धा असेल आणि त्याचे अनुभवसुद्धा तुम्हाला आलेले असतील. तर गुरुचरित्र या ग्रंथातील या एका अध्यायाचे पठण जर आपण दिवाळीच्या या 6-7 दिवसांमध्ये केले, संकल्पयुक्त किंवा संकल्प न करता सुद्धा जर या एका अध्यायाचं पठण आपण दिवाळीच्या या 6-7 दिवसांमध्ये केलं तर यामुळे आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत की ज्या खूप दिवसांपासून पूर्ण होत नाहीये, तर त्या सर्व इच्छा मनोकामना हा अध्याय या दिवाळीच्या काळामध्ये पठण केल्यामुळे नक्की पूर्ण होतील. नवसाला पावणारा असा हा ग्रंथ आहे आणि त्यातील हा अध्यायसुद्धा तसाच आहे. दिवाळीच्या या 6-7 दिवसांमध्ये या अध्यायाचं पठण केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात, आपली इच्छा पूर्ती होते, आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, दारिद्र्य दूर होतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती सांगणार आहे की वसुबारस ते भाऊबीज या दिवाळीच्या 5-6 दिवसांमध्ये आपल्याला गुरुचरित्रातील कोणत्या अध्यायाचे पठण हे कसे करायचे आहे, वसुबारस ते भाऊबीज या काळामध्ये ही सेवा आपल्याला कशी करायची आहे याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुमच्याही कुठल्या इच्छा खूप दिवसांपासून खूप कष्ट मेहनत करूनही पूर्ण होत नसतील तर तुम्ही दिवाळीच्या या 5-6 दिवसांच्या काळामध्ये ही सेवा अगदी मनोभावे पूर्ण मन लावून करा. आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण सर्वजण कष्ट करत असतो, मेहनत घेत असतो, पण तरीही ती इच्छा काही पूर्ण होत नाही. आपण करत असलेल्या कष्टाला, मेहनतीला भाग्याची, नशिबाची आणि तसंच आध्यात्मिक सेवेची आपण जर जोड दिली तर त्यामुळे आपली अगदी कठीणातली कठीण इच्छासुद्धा नक्कीच पूर्ण होत असते. गुरुचरित्रातील या एका अध्यायाचं पठण तुम्ही या काळामध्ये करा. यामुळे तुमच्या ज्या इच्छा खूप दिवसांपासून पूर्ण होत नसतील तर त्या इच्छा ही सेवा केल्यामुळे नक्की पूर्ण होतील. आणि म्हणूनच ही सेवा आपल्याला कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की जाणून घ्या आणि त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही सेवा आपल्याला कशी करायची आहे ही माहिती जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच बेल आयकॉन बटनला सुद्धा प्रेस करायला विसरू नका. म्हणजे असेच नवनवीन आणि अधिक माहितीपूर्ण व्हिडिओ जेव्हा मी माझ्या चॅनलवर अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला सर्वात आधी माझे व्हिडिओ दिसतील आणि अशीच अधिक नवनवीन माहिती माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला मिळत राहील. आणि त्यासोबतच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला सुद्धा विसरू नका. चला तर मग आता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि ही सेवा आपल्याला कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहितीही जाणून घेऊया. स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज आपले गुरु आहेत आणि आपले गुरु आपल्या सर्व इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण करत असतात. फक्त आपण त्यांच्यावर विश्वास हा अगदी अतूट ठेवला पाहिजे. सुख असो वा दुःख असो, आपण त्यांच्यावरचा असलेला विश्वास हा कधीही ढळू देऊ नये. बऱ्याच वेळेस आपण स्वामी समर्थ महाराजांना खूप काही मागत असतो, पण स्वामी महाराज आपल्यासाठी जे काही योग्य आहे तेच आपल्याला देत असतात, ना की आपण जे त्यांना मागत आहोत. कारण स्वामी महाराजांनाच माहीत असतं की आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे. आणि म्हणूनच परिस्थिती कुठलीही असली तरीसुद्धा स्वामी महाराजांवरचा विश्वास हा आपण कायम अतूट ठेवला पाहिजे आणि त्यांची सेवाही आपण कायम करत राहिली पाहिजे. दिवाळीचा सण हा लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो आणि तसंच अत्यंत शुभकारक असा हा सण मानला जातो. आणि म्हणूनच दिवाळीच्या या काळामध्ये आपल्याला ही अतिशय महत्त्वाची उच्च कोटीची सेवा करायची आहे. आणि ही सेवा कोण करू शकतो, तर ही सेवा कोणीही करू शकतो. अगदी मुलगा असो, मुलगी असो किंवा स्त्री असो किंवा पुरुष असो, यापैकी कोणीही ही सेवा अगदी सहज करू शकतो. फक्त जर तुम्हाला सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. अगदी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने ही सेवा आपल्याला या काळामध्ये करायची आहे. आणि गुरुचरित्र पारायण करताना आपण जितके नियम पाळतो तर तितके जास्त नियम पाळण्याची सुद्धा ही सेवा करत असताना काहीही गरज नाही. फक्त आपल्याला मांसाहार या दिवसांमध्ये पूर्णपणे बंद ठेवायचा आहे. वसुबारसपासून ते भाऊबीजपर्यंतच्या या काळामध्ये आपल्याला ही सेवा करत असताना मांसाहार हा चुकूनही करायचा नाहीये. आपण गुरुचरित्राचं पारायण करतो तेव्हा सुद्धा आपण मांसाहार हा पूर्णपणे बंद करत असतो. त्याचप्रमाणे ही सेवा करताना सुद्धा आपल्याला मांसाहार हा बंद ठेवायचा आहे. आणि आता या सेवेला आपल्याला उद्या वसुबारस या सणापासून सुरुवात करायची आहे. वसुबारसपासून ते भाऊबीजपर्यंत या काळामध्ये ही सेवा आपल्याला करायची आहे, कारण या काळाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि या काळामध्ये केलेली सेवा अधिक फलद्रूप ठरत असते आणि त्याचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने अधिक मिळत असतं. आणि आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, दारिद्र्य दूर होऊन आपल्याला आयुष्यभर कशाचीही कमतरता भासत नाही. आणि म्हणूनच ही सेवा आपल्याला या काळामध्ये करायची आहे. ही सेवा करताना आपल्याला गुरुचरित्रातील या एका अध्यायाचं पठण रोज करायचं आहे. गुरुचरित्रातील हा अध्याय पठण केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या तर पूर्ण होतातच, पण त्यासोबतच आपल्याला असलेल्या सर्व आर्थिक अडचणी यासुद्धा दूर होतात. आपल्या आयुष्यातलं दारिद्र्य दूर होतं. आपल्या सर्व आर्थिक अडचणी दूर करणारा, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करणारा आणि आपल्या नवसाला पावणारा आणि आपली दरिद्रता दूर करणारा असा हा प्रभावी आणि अनुभवसिद्ध अध्याय आहे. कर्जबाजारीपणा दूर करणारा आणि जर तुम्हाला नोकरी संबंधित किंवा तुमच्या संततीविषयी काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील तर त्या समस्या, प्रश्न, अडचणी दूर करणारा असा हा अध्याय आहे. आणि म्हणूनच हा अध्याय तुम्हाला उद्या वसुबारसपासून ते भाऊबीजपर्यंत पठण करायचा आहे. गुरुचरित्रातील या 18व्या अध्यायाचे महत्त्व काय आहे तर हा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नृसिंह सरस्वतींचे चरित्र सांगतो. या अध्यायाच्या नित्य पठणामुळे आपले दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला संपत्ती, लक्ष्मीप्राप्ती आणि आपली कर्जमुक्ती होते. आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही एखादा व्यापार व्यवसाय करत असाल तर त्यामध्ये सुद्धा वृद्धी होते आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यास यामुळे मदत होते. हा अध्याय दरिद्र ब्राह्मणाचे उद्धार या नावाने सुद्धा ओळखला जातो. यात नृसिंह सरस्वतींनी एका दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले याचे वर्णन केलेले आहे. या 18व्या अध्यायाची फलश्रुती काय आहे तर जर तुम्ही आपल्या गुरूंच्या चरणी अतूट श्रद्धा आणि दृढतर विश्वास ठेवून या अध्यायाचं संकल्पयुक्त आणि नियमपूर्वक या 7 दिवसांच्या काळामध्ये पठण केलं तर अतिशय उत्तम. आणि जर तुम्हाला खूप छान अनुभव आला तर तुम्ही या अध्यायाचं 6 महिने संकल्पयुक्त पठण केले तर, पण या 6 महिन्यांच्या काळामध्ये मासिक धर्म आणि सूतक हा काळ सोडून जर तुम्ही 6 महिने या अध्यायाचं संकल्पयुक्त अगदी नित्यनियमानं पूर्ण विश्वासानं पठण केलं तर तुम्हाला याचे अनुभव हे येणार म्हणजे येणारच, हे अगदी शाश्वत सत्य आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही अगदी 365 दिवस अगदी रोज नित्यनियमानं या अध्यायाचं पठण केलं तर काय होऊ शकतं तर या अध्यायाचे नित्यनियमाने पठण केल्यामुळे आपलं दारिद्र्य दूर होतं, आपली आर्थिक परिस्थिती सुधारते, आपल्या नोकरीधंद्यामध्ये व्यवसायामध्ये आपल्याला भरभरून यश प्राप्त होतं. श्री गुरूंच्या कृपेने तुम्हाला योग्य नोकरी प्राप्त होईल, तुमच्या व्यवसायात वाढ होईल, अर्थप्राप्तीचा सुयोग्य मार्ग मिळेल, लक्ष्मी प्राप्त होऊन ती तुमच्या घरामध्ये स्थिर होईल आणि तसंच तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदेल. यासोबतच कर्जमुक्ती होईल आणि तुमचं कल्याण होईल आणि तसंच तुमच्या घरामध्ये कधीही चोरी होणार नाही. गुरुचरित्रातील या 18व्या अध्यायाचं एक छोटंसं पुस्तकसुद्धा मिळत असतं आणि ते पुस्तक तुम्ही आणून त्यातून हा अध्याय पठण केला तरीसुद्धा चालेल. म्हणजे जेणेकरून रोजच्या रोज तुम्हाला गुरुचरित्र हा ग्रंथ उचलण्याची आणि ठेवण्याची काहीही गरज पडणार नाही. गुरुचरित्र हा अतिशय पवित्र पावन असा ग्रंथ आहे आणि त्याचे पावित्र्य हे आपल्याला राखायचे असते. याकरता तुम्ही संपूर्ण गुरुचरित्र हा ग्रंथ रोजच्या रोज न हाताळता फक्त गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचं छोटंसं पुस्तक आणायचं आहे आणि त्यातूनच हा ग्रंथ रोज नित्यनियमानं पठण करायचा आहे. आणि दिवाळीच्या या 7 दिवसांच्या काळामध्ये सुद्धा तुम्ही यातूनच हा अध्याय वाचला तरीसुद्धा चालेल.
आणि वसुबारस ते भाऊबीज या काळामध्ये तुम्हाला हा अध्याय रोज केव्हा पठण करायचा आहे, तर तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा अध्याय पठण करायचा आहे. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही जी काही वेळ आहे ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे आणि म्हणून ही वेळ तुम्हाला सोडून द्यायची आहे. आणि ही वेळ सोडून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा अध्याय पठण करायचा आहे. आणि दिवाळीच्या या काळामध्ये तुम्हाला या अध्यायाचं पठण करत असताना जर एकच वेळ निश्चित करून हा अध्याय पठण करता येत असेल तर तुम्ही ते अवश्य करा. कारण कोणतीही सेवा करत असताना किंवा गुरुचरित्रातील अध्यायाचं पठण करत असताना जर आपण एकच वेळ ही रोज निश्चित ठेवली तर यामुळे त्याचे जास्तीत जास्त फायदे हे आपल्याला होत असतात. आणि म्हणूनच जर तुम्हाला वसुबारस ते भाऊबीज या 7 दिवसांच्या काळामध्ये या अध्यायाचं पठण करताना रोज एकच वेळ निश्चित ठेवून ही सेवा करता येत असेल तर तुम्ही ती अवश्य करावी. आणि जर शक्य होतच नसेल तर दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या अध्यायाचं पठण या काळामध्ये नक्की करा. पण फक्त पूर्ण मन लावून श्रद्धेने आणि विश्वासाने या अध्यायाचं पठण आपल्याला करायचं आहे. आणि ही सेवा करत असताना आपल्याला संकल्प करायचा आहे का, तर जर तुमची कुठली एखादी इच्छा आहे आणि ती पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही उद्या वसुबारसच्या दिवशी या अध्यायाचं पठण करताना पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. किंवा मग तुम्ही संकल्प न करता सुद्धा या काळामध्ये ही सेवा केली तरीसुद्धा स्वामी समर्थ महाराज आपली प्रत्येक इच्छाही पूर्ण करतच असतात. आणि म्हणूनच तुम्ही संकल्प केला किंवा नाही केला तरीसुद्धा या अध्यायाचं पठण हे करू शकतात, तरीसुद्धा तुमची इच्छाही नक्की पूर्ण होईलच. फक्त आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा आपल्या घरामध्ये जो फोटो आहे तर त्या फोटोसमोर नारळ आणि खडीसाखर हे ठेवायचं आहे. किंवा जर तुम्हाला दत्त महाराजांच्या किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जाऊन, मठात जाऊन तिथे जर नारळ आणि खडीसाखर हे ठेवता येत असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकतात. नाहीतर आपल्या घरामध्ये असलेल्या स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर जरी तुम्ही नारळ खडीसाखर ठेवलीत तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. आपण आपल्या हाताने नारळ आणि खडीसाखर हे घ्यायचं आहे आणि स्वामी महाराजांना सांगायचं आहे की गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचं पठण मी या 7 दिवसांच्या काळामध्ये करणार आहे, तरी तुम्ही माझी ही सेवा माझ्याकडनं पूर्ण करून घ्यावी. आणि तसंच आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तीसुद्धा आपण यावेळी स्वामी महाराजांना सांगायची आहे आणि ती इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी त्यांना विनंती प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने आपली इच्छा बोलून आपण नारळ आणि खडीसाखर स्वामी महाराजांसमोर ठेवायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला वसुबारस ते भाऊबीज या काळामध्ये ही सेवा पूर्ण करायची आहे. ही सेवा केल्याने तुमच्या मनातली कोणतीही कठीणातली कठीण इच्छाही नक्की पूर्ण होईलच. सेवा सुरू करण्याआधी आपण आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. स्वामी महाराजांच्या फोटोसमोर धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या सेवेला आपल्याला सुरुवात करायची आहे. आणि ही सेवा सुरू असताना आपल्याला परान्न हे शक्यतोवर टाळायचं आहे. बघा, फक्त 7 दिवसांचा काळ आहे आणि या काळामध्ये ही सेवा आपल्याला करायची आहे.
जरी दिवाळीचा सण असला तरीसुद्धा आपण या सेवेच्या काळामध्ये परान्न आपल्याला टाळता येईल तर ते आपण जरूर टाळायचं आहे. शक्य झाल्यास परान्न हे आपण घ्यायचं नाही आहे. आणि जर तुम्हाला एखाद्या वेळेस परान्न हे घ्यावंच लागलं तर तुम्ही घरी आल्यावर गायत्री मंत्राची एक माळ हा जप करायचा आहे. गायत्री मंत्राचा एक माळ जप केल्यामुळे परान्न खाल्ल्याने जे काही दोष आपल्याला लागत असतात तर ते दोष आपल्याला लागत नाहीत. म्हणून एक माळ गायत्री मंत्राचा जप तुम्हाला जरूर करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला वसुबारस ते भाऊबीज या काळामध्ये गुरुचरित्रातील या अध्यायाचं पठण हे जरूर करायचं आहे. यामुळे तुमच्या अगदी कठीणातली कठीण इच्छाही नक्की पूर्ण होईल, तुमचं दारिद्र्यसुद्धा दूर होईल. आणि म्हणूनच तुम्ही नक्कीच या काळामध्ये ही सेवा करून बघा, तुम्हाला खूप छान अनुभव या सेवेचा येईलच येईल, तुमची इच्छा पूर्ण होईल. आणि म्हणून तुम्ही ही सेवा नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.